मंडळी, आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचं प्रोडक्शन हाऊस सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. तर काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली ही मल्टीस्टारर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या अगोदरच स्टार प्रवाहावरील नंबर 1 मालिका ठरलं तर मग ही मालिकासुद्धा soham Production यांच्या प्रोडक्शन हाऊस अंतर्गतच तयार झाली आहे. आता आणखी एक नवीन मालिका ते प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत. तर कलर्स मराठीवर येत्या 22 एप्रिलपासून सुख कळले ही नवीन मालिका दाखल होणार आहे. या मालिकेत स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर soham Productionच्या इतर मालिकांसारखंच या मालिकेलासुद्धा प्रेक्षक भरभरून प्रेम देतील अशीच आशा व्यक्त होत आहे. तर soham Productionने सुख कळले या मालिकेच्या अगोदर काही मालिकांची निर्मिती केली आहे. यामध्ये ऑलमोस्ट सुफल संपन्न, यानंतर नवलक्ष, ललित 205, नांदा सौख्य बरे, यानंतर नावाजलेली ठरलं तर मग आणि आता नुकतीच दाखल झालेली स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली अशा काही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आहेत. या सर्वच मालिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. soham Productionची ठरलं तर मग ही मालिका तर ऑल टाईम ब्लॉकबस्टर ठरली आहे. या मालिकेतील सायली आणि अर्जुन या पात्राला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. तर गेल्या 18 मार्चपासून श्वेता शिंदे आणि सुमित पुसावळे यांची प्रमुख भूमिका असलेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिकासुद्धा सध्या प्रेक्षकांच्या पसंती उतरते. तर soham Productionची लवकरच सुख कळले ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.